फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस सासवड नगरीमध्ये नगर उत्थान महाअभियान त्याचप्रमाणे नागरी दलितोत्तर योजना आणि डी पी डी सी त्याचप्रमाणे पंचवीस पंधरा आणि वैशिष्ट्यपूर्ण अशा वेगवेगळ्या योजनांमधून जवळपास पाच कोटी बासष्ट लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा रोडचा भूमिपूजनाचा समारंभ आज या ठिकाणी पार पडतो आहे आज आपल्या सासवड नगरीतल्या प्रियांका हॉटेल ते साधना सोसायटी या रस्त्याचंही डांबरीकरणाचं काम त्या ठिकाणी करतो आहे त्याचबरोबर नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला आता सांगितलं की पाईपलाईन जी पाण्याची आहे त्याही तीन वेगवेगळ्या वेग लाईन झाल्या तर त्याचंही नव्याने इस्टिमेट करायची सूचना मी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना देतो आणि तीही नव्याने पाईपलाईनची पाईपलाईन आपण करून घेऊ जेणेकरून जे दुरुस्ती आहे पाईपलाईनची ती पाईपलाइन पाईपलाइन करुंगे, करुंगे, रस्ता होण्यापूर्वी त्या ठिकाणी होईल आज आपण जर बघितलं तर सासवडमधले जवळपास सगळे रस्ते म्हणजे बोरावकेमाळ्यापासून काथेवाडी खेनटमाळ्यापासून मेत्रेमाळा सिद्धेश्वर रोड त्याचप्रमाणे स्वामी समर्थ असे अनेक रस्ते जवळपास पंधरा विविध कामं त्या ठिकाणी म जी मंजूर झाली आणि ज्याचा कार्यादेश झाला आहे अशी कामांचा त्या ठिकाणी भूमिपूजन समारंभ पार पडला आहे आजही जवळपास अजून चाळीस कामं आहेत की ती गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्याचा कामाचं इस्टिमेट त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचं कार्य उत्तर त्या ठिकाणी वर्क ऑर्डर दिल्यानंतर आणि नव्याने आपण डीपीडीसी मध्ये आणखी जवळपास सहा कोटी रुपयांची इतर सर्व कामं म्हणजे रस्ते असतील पाण्याची लाईन असेल किंवा वेगवेगळे इतर ठिकाणी ठेवलेले आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की येणार आहे दुष्काळ

कारण याच्यापैकी काही कामं की आपल्याला कोर्टामधून त्या ठिकाणी त्याला स्टे होत काही कामांना जवळपास दीड वर्षापूर्वी ही कामं मंजूर झाली आहेत परंतु स्टे मुळे आपल्याला उशीर झाला परंतु कोर्टामधून त्याचा स्टे उठल्यानंतर ही काम आता सुरू होत आहेत त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी माझ्या उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष विजूभाऊ असतील सुहास बाप्पू असतील आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका आदरणीय मनोहर तात्या त्याचप्रमाणे जगतापजी बाळासाहेब असतील आपले सर्वच माझे सर्व नगरसेवक अजित काका असतील का संदीपजी या ठिकाणी आहेत त्याचप्रमाणे जी आहेत आदरणीय हिवरकरता या ठिकाणी आहेत जगताप बहिणी आहेत नाणी या ठिकाणी आहेत या परिसरातले सर्व म्हणजे आदरणीय सर असतील जे आहेत आमचे सर्वच सहकारी जी सगळेच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांच्याच वतीने मी सासवड सारखा सासवडकरांना एक विश्वस्त करतो की आपली जी काही काम आता राहिलेली आहेत रस्त्याची कामं आपल्या ड्रेनेज लाईनमुळे बरेच काळ त्या ठिकाणी थांबून राहिली ड्रेनेजच्याही कामाच्या बाबतीमध्ये आम्ही थर्ड पार्टी ऑडिट त्या ठिकाणी करून घेतोय कारण ड्रेनेजमध्ये का कामामध्ये सुद्धा थोड्याशा त्रुटी त्या ठिकाणी राहिल्यात त्यामुळे तेही काम परिपूर्णपणे करून घेतोय आणि मला निश्चितपणे सांगायचं आहे की नेहमीच सासवडकरांची सात विकास कामांमध्ये राहिली इथून पुढच्या काळातही राहील ही अपेक्षा मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी करतो आणि खूप मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो मला वाटतंय जनता त्याच्या संदर्भामध्ये दे उत्तर देईल कोण काय म्हणत आहे याच्यापेक्षा जास्त जनता काय म्हणते आणि लोक काय बघतायत हे सगळ्यात महत्वाचं आता तुम्ही बघितलं असेल मग अशी आपण कार्बन त्या रस्त्याला ज्या ठिकाणी गेलो होतो किंवा कि त्या रस्त्यावरचा जो टर्न आहे त्या टर्नवरती जवळपास एकोणीसशे ऐंशी पासून अनेक अपघात झालेले तो टन आताच्या काळामध्ये त्याच दुरुस्ती झाली तो रस्ता होतोय नॅशनल हायवे आज अनेक जण त्या ठिकाणी श्रेय घेत आहेत काल परवापासून मी बघतोय की कोणी गडकरी साहेबांचं पत्र टाकतंय कोणी फोन करत आहे काय करतंय त्या नॅशनल हायवेचं म्हणजे भेकराई पासून दिव्या टेंडर पण झालंय टेंडर झाले टेंडरचं एक्झिक्युशन होतंय त्याच्यानंतर तुम्ही जागे होत आहे दुर्दैव हेच आहे मला सगळ्यांना विनंती करायची मी मागेही सांगत राहिलोय कामांचं श्रेय घेऊ नका आपण सगळेच मिळून काम करतोय मी काय माझ्या घरातले पैसे आणून लोकांची कामं नाही करत आहे शासनाचा पैसा आहे हा शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा आहे हा त्या पैशाचं योग्य पद्धतीने काम झालं पाहिजे लोकांना मला माझे विरोधक मी मानणार नाही पण माझ्या सर्व येत नाही इतर पक्षामधले सुद्धा त्यांनाही मला विनंती करायची की ऑडिट करायला सुरुवात करा कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतोय का सर्वसामान्य माणसाला त्रास होतोय काहीचं पाणी वेळेवर येत आहे का पाण्याची लाईन व्यवस्थित आहे का त्या ठिकाणी रस्त्याचा ग्रेड बरोबर टाकलाय का डांबर व्यवस्थित टाकला जातोय का हे का नाही करत आहे नारळ कोणाने सगळे येत आहेत कामाची क्वालिटी बघायला या ना आम्ही सगळ्यात त्या थी ठिकाणी ज्या ठिकाणी दारूचे धंदे चालत आहेत आज मटका चालतोय त्या ठिकाणी चकरी चालते छोटी छोटी मुलं त्याच्यामध्ये खेळतात मी दहा वेळा आज सगळ्यांना विनंती मला करायची आहे नारळ फोडायला मी तर नारळ फोडतच नाही कधी मी सर्वसामान्यांना सांगतो परंतु मला विनंती करायची की ऑडिट करा कामाचं ऑडिट करायलाही माझ्याबरोबर तुम्ही खांद्याला खांदा उभे राहा तुम्ही जिथं सांगतो ना तिथे आज हिवर्कर नागरिकांचा प्रश्न आहे त्या त्याच्यामुळे ओढ्याचं पाणी तुंबणार आहे त्या ठिकाणी हिवरकर माळ्यामध्ये अडचण येणार आहे बायपासला का नाही सगळ्यांनी पत्र दिले मीटिंग लावली पाहिजे थांबवलं पाहिजे ते काम व्यवस्थित करून घेतलं पाहिजे किती कामांच्या काही काम जर निकृष्ट आहेत तिथं पुढे येऊन बोललं पाहिजे ना श्रेय घ्यायला सगळे येतात त्या ठिकाणी श्रेया बरोबर जबाबदारी घ्यायला पण आलं पाहिजे एवढीच मला विनंती करायची नारळ फोडला आनंद आहे आमच्या बरोबर आले असतं तरी आम्ही त्यांना एक नारळ दिला असतो तुम्ही फोडा म्हणून सांगायला कारण मला एक म्हणायचं की कुठलंही काम येत असत हे सरकारी योजनेतलं वेगवेगळं वेग काम आहे आज काय झालेलं आहे कुठलं तरी अधिकाऱ्यांना पकडायचं म्हणायचं चला माझ्या नावाने पत्र द्या आणि मी शिफारस केली म्हणून आणा मग चाळीस वर्ष का नाही केली हा साधा सरळ प्रश्न आहे ना मला आणि असोच त्यांचं त्यांच्यापाशी कामांचं झालं काल रात्री भाजपकडून देखील काही ठराविक कामांचं भूमिपूजन केल्याच्या काही प्रसार माध्यमांमधून त्यांनी ह्याच भूमिपूजन केलंय नारळ फोडले या बाबतीत काय म्हणू मला काहीच त्या बाबतीत म्हणायचं नाहीये कारण काय झालंय माहितीये काय श्रेयवादाची लढाई मला कुणाबरोबर करायची नाहीये आज कामांच्या भूमिपूजनाला येत असताना तिथल्या लोकांच्या समस्या काढतात आता ह्या सोसायटीच्या रस्त्याला आल्यानंतर इथं कळालं की जशा जशा सोसायटी डेव्हलप होत गेल्या तशा पाण्याच्या तीन वेगवेगळ्या लाईन आल्या त्या लाईन एकत्रितपणे केल्या पाहिजे ती सूचना लोकांच्याकडून आली भूमिपूजनाला आम्ही येतो म्हणजे मिरवायला येत नाही ना, ये ये ना। लोकांना त्या निमित्ताने भेटता येतं चर्चा करता येतं आणि तिथले प्रॉब्लेम पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्याचं एस्टिमेट करून सॉल्व्ह करू माझं मत आहे नारळ फोडायला आलोच नाहीये मी इथं त्यामुळे ज्यांनी केलेलं भूमिपूजन त्यांना लखला बरोबर की नाही मागे सांगितलं आहे की सगळ्यांनी ना ऑडिट केलं पाहिजे आजही मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं की काही जण आहेत ना वाईट व्हायला तयार नसतात आणि श्रेय घ्यायला सगळेच पुढे येतात नुसतं लग्नाला येऊन चालणार नाही ना सुख दुःखांमध्ये दुःखांमध्ये सगळ्यात जास्त आधाराची गरज माणसाला असते त्यावेळेस उभं राहिलं पाहिजे एवढच मला विनंती माझ्या सर्व विरोधी सहकार्यांना करायची <laughs>